आणि एक अत्यंत महत्त्वाची बातमी आहे, धुळ्यातले शेतकरी धर्मा पाटलांच्या मृत्यूला एक आठवडा होत नाही तोच मंत्रालयामध्ये याच प्रसंगाची पुनरावृत्ती होताना टळली. ऊस शेतीतल्या समस्यांनी त्रस्त असलेला सोलापूर जिल्ह्यातल्या अक्कलकोट तालुक्यातल्या सांगवी गावामधला मारुती धावरे हा तरुण शेतकरी विषाची बाटली घेऊन मंत्रालयात आला होता. मात्र पोलिसांच्या सतर्कतेमुळे मारुती धावरेला गेटवरच अडवण्यात आला. यामुळे पुढचा अनुचित प्रसंग टळलाय. पोलिसांनी त्याला समज देऊन नंतर सोडून दिलंय. दीपक भातुसे माझे सहकारी आपल्या सोबत आहेत. दीपक, आपण शेतकऱ्यांच्या काळजीपोटी अशा सगळ्या बातम्या दाखवतो. धर्मा पाटलांचं झालेलं प्रकरण अत्यंत दुर्दैवी आहे, त्याला प्रसिद्धी मिळाली, त्यामुळं कुठंतरी अतिवैफल्यग्रस्त अवस्थेतून शेतकरी अशाकडे वळतायत का? आपल्याला आठवत असेल एका प्रकरणामध्ये अशाच पाण्यामध्ये विष आणलं होतं आणि महिला पोलिसांना ते प्यायलं होतं, त्या बिचारीचा त्यात जीव गेला होता. असं सगळं मंत्रालयामध्ये सतत घडतंय, काय नेमकी कारण आहेत? आता या प्रकरणात काय झालंय?
अजित, मंत्रालयातले पोलीस आता अधिक सतर्क झालेले आहेत. दहा दिवसापूर्वी धर्मा पाटील यांचं प्रकरण घडल्यानंतर मंत्रालयात कोणीही जे अभ्यागत येत आहेत, व्हिजिटर्स येत आहेत, त्यांची कसून तपासणी जी आहे ती पोलिसांकडून होते आणि कुठल्याही प्रकारची बाटली असेल तर ती मंत्रालयात घेऊन जायला मज्जाव करण्यात आलेला आहे. पोलीस कुठलीही बाटली घेऊन जाऊ देत नाहीयेत. पाण्याची साधी बाटली असली तरी पोलीस ती बाटली बरोबर घेऊन जाऊ देत नाहीत आणि सगळ्या बाटल्या ज्या असतील त्या पोलीस ज्या ठिकाणी बसतात, गेटवर जिथे चेकिंग होते, तपासणी होते, त्या ठिकाणी त्या केल्या जातात. आज अशाच पद्धतीने पोलीस सर्व ही तपासणी करत असताना सोलापूर जिल्ह्यातल्या मारुती धावरे हा तरुण या ठिकाणी त्याच्या बॅगमध्ये विषाची बाटली आढळून आली आणि पोलिसांनी तात्काळ त्याला तिथेच रोखलं, त्याकडनं ती बाटली ताब्यात घेतली आणि त्याची समजूत काढून त्यांना त्याला सोडून देण्यात आलेला आहे. परंतु धर्मा पाटलांच्या प्रकरणानंतर आपण मंत्रालयात अशा प्रकार केला नाही मिळू शकेल अशी भावना कदाचित आता शेतकऱ्यांमध्ये वाढीस लागली की काय अशी भीती या निमित्ताने व्यक्त.
जी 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 दीपक,
आणि आज जो शेतकरी धावरे पकडला गेला त्याची व्यथा सुद्धा जवळपास सारखीच होती की त्याने त्याच्या शेतातला उभा ऊस जो आहे तो जाळला होता आणि विविध शेतीच्या अडचणींमुळे तो त्रस्त होता आणि त्यामुळे.
खरंय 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 दीपक, असं खरं तर शेतकऱ्यांनी असं अशी मानसिकता शेतकऱ्यांची व्हायला नको, आपणही आवाहन करूयात. जीव आपला किमती आहे शेतकरी बंधूंनो, कृपया असे विचार मनात आणू नका.
Zee चोवीस तास रहा एक पाऊल पुढे.